व्यावसायिक कागदपत्रांचे महत्त्व. रमेश एक कॉन्ट्रॅक्टर आहे. नवीन काम मिळवण्यासाठी त्याला खूप मेहनत करावी लागली आहे. त्याच्याकडे त्याच्या व्यवसायाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आवश्यक कागदपत्र म्हणजेच बिझनेस डॉक्युमेंट्स असतील तर त्याचीही मेहनत खूप कमी होऊ शकते. चला आपण या आवश्यक कागदपत्रांबद्दल जाणून घेऊ. Business visiting card. Visiting कार्डमध्ये कंपनीचं नाव, लोगो आणि संपर्क करण्यासाठीची माहिती असते. याचा आकार छोटा म्हणजे एखाद्या ए टी एम किंवा क्रेडिट कार्ड एवढा असतो. याला पाकिटात, वॉलेटमध्ये किंवा खिशात सहज ठेवता येते. Business brochure. Business brochure एखाद्या पातळ मासिकासारखी असते. यामध्ये व्यवसायासंबंधी माहिती आणि व्यवसाय जी उत्पादने आणि सेवा देतो त्यांचे काही सचित्र नमुने दाखवलेले असतात. याचा उपयोग व्यवसायाच्या कामाचा ग्राहकाला परिचय करून देण्यासाठी केला जातो. व्यवसायाची माहिती लोकांपर्यंत किंवा मार्केटपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला व्हिजिटिंग कार्ड, ब्रोशर यासारखी कागदपत्र मदत करतात. Firm registration. तुमच्या व्यवसायाला कायदेशीर मान्यता मिळाली आहे किंवा नाही याची माहिती फर्म रजिस्ट्रेशनमधून मिळते. लेटरहेड. कंपनीचा एखादा संदेश किंवा कराराच्या अटी इत्यादी लिहिण्यासाठी लेटरहेड वापरले जाते. Work order. काम मिळाल्यानंतर क्लायंटच्या लेटरहेडवर क्लायंट आणि कॉन्ट्रॅक्टर दोघांच्या परवानगीने वर्क ऑर्डर तयार केली जाते. यामध्ये कामाची व्याप्ती, वस्तूंचे दर आणि इतर अटी लिहिलेल्या असतात. याचा उपयोग कन्स्ट्रक्शनमध्ये अडकलेल्या थकबाकीचा रकमेचा पुरावा म्हणून करता येऊ शकतो. कागदपत्रे तुम्हाला नवीन क्लायंटशी जोडून घेण्यासाठी, तुमच्या जुन्या क्लायंटसोबत चांगले संबंध राखण्यासाठी आणि नवीन काम मिळवण्यासाठी मदत करतात. वर्क ऑर्डर, फर्म रजिस्ट्रेशन यासारखी कागदपत्र तुमचा व्यवसाय आणि तुमच्या कामाला कायदेशीर मान्यता मिळवून देतात. यामुळे फसवणुकीची शक्यता कमी होते. रमेश आता ही सारी कागदपत्र मिळवण्यात गुंतला आहे. तुम्ही सुद्धा तुमचा व्यवसाय नीट चालवण्यासाठी तसेच व्यवसायाच्या उज्ज्वल भविष्यासाठी बिझनेस डॉक्युमेंट्सचा वापर करा आणि व्यवसायाला औपचारिक स्वरूप आणण्यासाठी प्रयत्न करा.